शेअर मार्केट व क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक करून दुप्पट मोबदला देण्याचे आमिष दाखवत एक विशिष्ट ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करीत त्या माध्यमातून एका व्यक्तीची सुमारे 1.5 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी 5 आरोपींना अमरावती पोलिसांनी अकोल्यातून अटक केली आहे. पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या व्हॉट्सॲपवर विविध मोबाईल क्रमांकावरून क्रिप्टो करन्सी व शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे आमिष देण्यात आले. या आमिषाला बळी पडल्यानंतर त्यांना एक लिंक पाठवण्यात आली. या लिंकवरून VIका नावाचे ॲप डाउनलोड करण्याचे सांगून त्यांच्या वेगवेगळ्या अकाउंटमधून सुमारे 1,53,77,824 रुपये आरोपींनी क्रिप्टो करन्सी व शेअर मार्केटच्या नावाखाली त्यांच्या बँक अकाउंटमध्ये घेतले व त्यानंतर ही रक्कम विविध 216 बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून ती रक्कम हडप केली. यामध्ये फिर्यादीची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याने त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यावरून अमरावतीहून महिलेला अटक केली. या प्रकरणी दक्षता वय 24 वर्ष, अमरावती येथील रहिवासी, शुभम गुलाये वय 23 वर्ष, म्हाडा कॉलनी अकोला येथील रहिवासी, गौरव अग्रवाल 23 वर्षीय, यशोदानगर कौलखेड अकोला येथील रहिवासी, नमन डहाके वय 23 वर्ष, राहणार रिंग रोड कौलखेड अकोला व रवी मौर्या वय 33 वर्ष, राहणार जाजूनगर अकोला यांना अकोला व नागपूर येथून अटक करण्यात आली. आरोपींकडून विविध बँकेचे passbook, 20 ATM card, 17 SIM card, SD card, rubber stamp व 6 मोबाईल जप्त करण्यात आले. त्यांना दिनांक 5 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यातील 7,45,000 रुपये गोठवण्यात आले आहे.
एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये एका फिर्यादीचे 1 कोटी 54 लाख रुपयाचं शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली डिफ्रॉड करण्यात आलं होतं. शेअर ट्रेडिंग आणि क्रिप्टो करन्सी देऊ असं त्यांना आमिष दाखवलं होतं आणि वेळोवेळी त्यांच्याकडून पैसे जे आहेत ट्रान्सफर करून घेण्यात आले. ह्या मॅटरमध्ये एकदा 24 लाख, 42 लाख असे घेतले होते आणि नंतर त्याच्यामध्ये फायदा झालेला आहे आणि तो फायदा झालेला पैसा जर परत पाहिजे असेल तर आणखी 75 लाख टॅक्स भरावा लागेल असं त्यांना सांगण्यात आलं आणि त्या विक्टीमनी 75 लाख रुपयाचं लोन घेऊन हे टॅक्स भरलं होतं. त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात फ्रॉड झाला होता 1 कोटी 54 लाख रुपयापर्यंत. तर ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ज्यावेळेस आरोपी निष्पन्न झाले होते तर स्थानिक काही आरोपी याच्यात निष्पन्न झालेले आहेत, ज्यांचा बँक अकाउंटचा ह्या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपींनी वापर केलेला आहे. या आत्ता जे आरोपी अटक झालेले आहेत, 6 आरोपी एकूण अटक झाले, त्याच्यात एक महिला आरोपीसुद्धा आहे. यांच्या अकाउंट्समध्ये हे पैसे ट्रान्सफर झाले होते आणि मुख्य आरोपी जे काही विदेशात आहे आणि काही वेगवेगळ्या ठिकाणी आहे भारतामध्ये, ह्या आरोपींनी असे अनेक व्यक्तींकडून बँक अकाउंट्स ओपन केलेले आहेत त्यांच्या नावावर, करंट अकाउंट्स, आणि त्या अकाउंट्समध्ये ते विक्टीमचे पैसे ट्रान्सफर करून घेतात आणि नंतर वेगवेगळ्या शेकडो अशा अकाउंट्समध्ये ट्रान्सफर करून ते पैसे विड्रॉ करून घेतात. तर अशी फ्रॉड करण्याची ही यांची पद्धत आहे आणि सर्व नागरिकांनी अलर्ट राहायला पाहिजे की आपल्या कुठल्याही प्रकारचे असे ऑनलाईन ट्रेडिंग किंवा ऑनलाईन जे अनोळखी लोक आहेत, अनोळखी कंपनी आहेत, जे क्रिप्टो करन्सी देण्याची तुम्हाला आमिष दाखवतात किंवा जे पैसे वाढवून मिळतील असे आमिष दाखवतात, यांच्यासोबत ट्रेडिंग करणे धोकेदायक आहे. अनऑथेंटिक किंवा अनऑथोराइज्ड वेबसाईट्सवर जाऊन तुम्ही जर पैशाची ट्रेडिंग करत असाल तर तुमचे पैसे हे फ्रॉड होऊ शकतात आणि तुमचे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सर्व नागरिकांना सावध करण्यात येत आहे आणि सर्वांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत अनोळखी वेबसाईटवर जाऊन कोणत्याही प्रकारचं ट्रेडिंग करणे हे धोकेदायक आहे. तर त्याला व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्याच्यामध्ये ट्रेडिंग करू नये. आपला बँक अकाउंट नंबर, आपला मोबाईल नंबर, आपला OTP number, OTP आलेला जो असतो तो कोणाशी शेअर करू नये, हे सुद्धा या निमित्ताने आवाहन करण्यात येते. आणि आपला अकाउंट कुठल्याही अनोळखी व्यक्तीला विकू नये किंवा वापरण्यासाठी देऊ नये. आपला अकाउंट पासबुक किंवा सिम, आपले जे बँकेचे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड असतात हे सुद्धा कोणाला देऊ नये, हे सुद्धा एक दंडनीय अपराध होऊ शकतो. त्यामुळे सर्वांना ह्या द्वारे आवाहन करण्यात येत आहे सर्व नागरिकांना की सायबर फ्रॉड्सपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे.